एकावन्न बराच वेळ लागलाय. मागे बावनवाडी सज्ज होत आहे का?
गुलांची हाव.
गड क्रमांक एकावन्न सुटण्यासाठी सज्ज. लोकनियुक्त खासदार केसरी भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यातला गड क्रमांक एकावन्न ज्याला बराच वेळ लागला, कारण का तर सुट्टी मेकर सहकार्य करत नाहीत. अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमाप्रमाणे संपन्न होत असलेलं भव्य आणि दिव्य मैदान झाले आणि राहिलेले तीन गट हे आठ आठ नाही झाले. लालच्या ज्या एकावन्न बराच वेळ लागलेला होता असा या मैदानातील गट क्रमांक एकावन्न सुटला. सुंदर गाड्या पळत आहेत आणि प्रत्येक ड्रायव्हर या ठिकाणी गाडी गटासाठी पास होण्यासाठी प्रयत्न करतोय. सुंदर गाड्या पळत आहेत, सुंदर अशी लढत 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 झाली.
पाच नंबर आला.